लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या विरोधात ईडीची पहिली प्रेसनोट जाहीर. ईडीच्या मुंबई विभागीय कार्यालयाने जयेश मेहता आणि वसई विरार शहर महानगरपालिकेच्या घोटाळा प्रकरणात मनी लॉन्ड्रिंगचा प्रतिबंधक कायदा 2002च्या तरतुदीनुसार दिनांक 29 जुलै 2025 रोजी मुंबई, पुणे, नाशिक आणि सटाणा येथील 12 वेगवेगळ्या ठिकाणी शोधमोहीम राबवली. या शोधमोहिमेत 1 कोटी 33 लाख रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली. याशिवाय माजी आयुक्त अनिलकुमार पवार, नातेवाईक आणि बेनामीदारांच्या नावावर असलेल्या मालमत्तेच्या कागदपत्रांच्या स्वरूपात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी कागदपत्रे, उपकरणे, रोख रक्कम आणि चेक डिपॉझिट स्लिप्स देखील जप्त करण्यात आल्या. मीरा भाईंदर पोलिसांनी नोंदवलेल्या अनेक एफआयआरच्या आधारे ईडीने सदरची चौकशी सुरू केली. बिल्डर्स, स्थानिक गुंड आणि इतरांविरुद्ध आयुक्तालयात हा खटला 2009पासून वसई विरार सिटी म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या अखत्यारीतील सरकारी आणि खाजगी जमिनीवर बेकायदेशीर निवासी आणि व्यावसायिक इमारतींचे बांधकाम संबंधित आहे. वसई विरार शहराच्या मंजूर विकास आराखड्यानुसार सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आणि डम्पिंग ग्राउंडसाठी राखीव असलेल्या जमिनीवर कालांतराने 41 बेकायदेशीर इमारती बांधण्यात आल्या. आरोपी बिल्डर्स आणि विकासकांनी अशा जमिनीवर बेकायदेशीर इमारती बांधून आणि नंतर बनावट मंजुरी कागदपत्रे तयार करून त्या सामान्य जनतेला विकून सामान्य जनतेची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली. या इमारती अनधिकृत आहेत आणि अखेर त्या पाडल्या जातील हे पूर्वज्ञान असतानाही विकासकांनी या इमारतीमधील सदनिका विकून लोकांची दिशाभूल करून त्यांची गंभीर फसवणूक केली. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाने दिनांक 8 जुलै 2024 रोजीच्या दिलेल्या आदेशानुसार सर्व 41 इमारती पाडण्याचे आदेश दिले. या आदेशानंतर बेकायदेशीर इमारतींमध्ये राहणाऱ्या कुटुंबियांनी सर्वोच्च न्यायालयात एक SLP दाखल केला होता, जो फेटाळण्यात आला. सर्व 41 इमारती पाडण्याचे काम वसई विरार शहर महानगरपालिकेने दिनांक 20 जुलै 2025 रोजी पूर्ण केले. आता ईडीच्या तपासात असं दिसून आलं आहे की महापालिकेचे आयुक्त अनिलकुमार पवार, उपसंचालक नगररचनाकार YS Reddy, कनिष्ठ अभियंते, आर्किटेक्ट, CA आणि संपर्क अधिकारी यांचे एक संघटित गट एकमेकांशी संगनमताने काम करत आहेत. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकाम करण्यासाठी हे गट जबाबदार आहेत. तत्कालीन आयुक्त अनिलकुमार पवार या कार्टेलमध्ये आपली महत्त्वाची भूमिका बजावली.
PMLA अंतर्गत केलेल्या तपासात असं दिसून आलं आहे की अनिलकुमार पवार यांनी महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून रुजू झाल्यानंतर प्रकल्पाच्या एकूण क्षेत्रफळावर आयुक्तांसाठी 20 ते 25 रुपये प्रति चौरस फूट आणि YS Reddy यांनी DDTP उपसंचालक नगर रचना म्हणून 10 रुपये प्रति चौरस फूट दराने कमिशनची रक्कम म्हणजेच लाच निश्चित करण्यात केली होती. शोध मोहिमेदरम्यान मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी कागदपत्रे जप्त करण्यात आली. यावरून असं दिसून येत आहे की IAS Anilkumar Pawar यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्य, नातेवाईक, बेनामीदारांच्या नावाने अनेक संस्था निर्माण केल्या होत्या. लाचेची रक्कम लुटण्यासाठी त्यांनी बनावट संस्थांची निर्मिती केली. आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती झाल्यापासूनच ही बनावट संस्थांची निर्मिती झाली. या संस्था प्रामुख्याने निवासी टॉवर्सचे बांधकाम आणि पुनर्विकास, गोदामे बांधणे इत्यादी व्यवसायात गुंतलेल्या आहेत. शोध मोहिमेदरम्यान जप्त केलेल्या डिजिटल उपकरणांवरून वसई विरार शहर महानगरपालिकेचे अधिकारी, आर्किटेक्ट, CA, संपर्ककर्त्यांशी त्यांचे जवळचे संबंध निर्माण करण्यात त्यांचा जवळचा सहभाग असल्याचे दिसून येते. आणि इमारतीच्या बांधकामासाठी मंजुरी मिळवण्यासाठी महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाचा प्रवाह कसा झाला यावर ईडीमार्फत प्रकाश टाकण्यात आला. या 41 इमारती प्रकरणी पूर्वीच्या शोध मोहिमेत 8 कोटी 94 लाख रुपये, 23 कोटी 25 लाख रुपये किमतीचे हिरे जडलेले दागिने जप्त करण्यात आले आणि 13 कोटी 86 लाख रुपये किमतीचे bank balance, shares, mutual fund, FD गोठवण्यात आली होती. या प्रकरणी ईडीमार्फत पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.